75.
मर का होकाळी तुझ्या. हा, लाज तरी पाहिजे जीवाला तुझ्या.
आत्याबाई.
हा.
नणंदबाई आल्या होत्या आज घरी.
आज काय?
हो.
चहा पाणी सोमवार सोडून जा म्हणायचं की मग. हा.
एकट्या नव्हते ते.
हा.
लय मोठ्या बाया होत्या.
अगं लय मोठ्या जरी असते तर आज श्रावण सोमवार होता, स्वयंपाक करायचा, जेवण करून जा म्हणायचं सगळ्यांनाच. का लय दणगिरी असते बाई तुझी वायाला. ती चहा पाणी बी केलं का नाही?
म्हणजे चहा चहा केला ना, लय मोठा चहा केला.
साखर उडाली का मग? किती उडाली?
2 किलो.
आणून देऊ का मग?
तुमच्या हिशोबाने बघा माझं काय चहाला लागते ना साखर.
तुला लागते का साखर? आणायची का तुला? त्याच्यामुळे आलीस का काय गोचडावली जवळ बसलीस माझ्या ती करणं सांगायसाठीच?
नाही, तुम्ही घरी नव्हता.
हा.
आणि मग त्या टेम्पो भरून बाया आल्या होत्या, मग सगळ्याच तिकडे आल्या होत्या ना.
हा हा.
हं.
ती मोठा उपकार केला दिसतोय माझ्यावर तो.
मग मी दुकानात गेले, 1 किलो साखर आणली आणि 1 किलो पत्ती आणली.
हा, 1 किलो पत्ती आणली का?
आणि मी त्यांना म्हणलं पैसेच नाहीत माझ्याकडे, मी पैसे नंतर देईन.
हा, कोणाचे तर मी देते त्या दुकानदाराचे पैसे.
तसेच ते त्यांचे पैसे द्यायचे.
आणि आजपासून जर कुणी पाहुणा रावळा आला तर चहा करायचा नाही सांगितलं नाही म्हणशील बघ.
आणि मी तिथून आता येले होते ना इकडं, ते म्हणले पैसे का द्यायचे, मी म्हणलं देते.
हा, माझ्या सासूला माग म्हणायचं.
बरं.
सानप होता का?
नाही नाही, ते तिकडले होते, लांबचे होते.
हा, असं आहे वय. मग सांगताच तिथून आणायची ना साखर, का त्यांनी दिली नसती तुला?
नाही. हा, आता नाही, दुसऱ्यांदा तिथूनच आणते ना ते गल्ली.
आता दुसऱ्यांदा नाही विचार करायचा नाही, आता चहा करायचा नाही, बास तुझं संपलं, मला माहित झालं तुझं. हा, आता काय म्हणलीस? 2 किलो साखर उडाली. 2 किलो साखर उडाली असं?
मी गुळमट चहा केला होता तसला फिका होता.
अगं गोळमट बी कर ना, पण 2 किलो उडाली का?
150 बाया होत्या, 150.
बरं तिला फोन करून विचारते ना मी, फोन करून विचारते आणि मग सांगते तुला रिटर्न आणून. 200 होत्या का 400 होत्या ती.
म्हणजे मी काही चहा वाया बी गेला आणि ती बी साखर धरावं लागल ना.
खाली वायाला काय झोपी गेली काय तू?
म्हणजे उरला ना काही थोडाफार.
ही नखरे बंद कर.
मग तेवढे पैशाचं मग बघा.
मी माझं मी पैसे देते. अजून कोणाच्या दुधावाल्याची एक उधारी
हो, त्याचे बी नाही दिले, लक्षातच नव्हतं त्याला.
त्याची म्हणाले. हा हा, तेच म्हणलं दुधावाल्याची उधारी असल.
तिथं दुधाचं दुकान आहे, तिथून मी लांबून लांबून आले आता, म्हणलं ते पैसे मागा.
बरं लांबून लांबून आलीस, मी देते तुला पैसे. आणि ती ही पुन्हा पाणी आणलं होतं जार?
काय? हो, जारवालेच तुम्हाला फोन आलता का?
हा राईट. हो आलता आलता, मला आलता.
हा,
मग तुला जारवाल्याचे एक पैसे देते मी, साखरेचे देते, दुधाचे देते, पत्तीचे देते.
साखरेचे, पत्तीचे द्या, दुधाचे द्या.
हा, आणि ती हा कप बी कपाचे पैसे.
आणि कप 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 आणले होते, कप दुधाले.
आणि बसलेल्या घराचं भाडं किती झालं ते मला सांग.
म्हणजे आम्हाला आता 4000 रुपये महिना आहे, तर त्यातलं अर्धा दिवस मी बसलेली होती एकटी समजायचं, 150 रुपये रोज पडत असं पडतोय.
हा हा हा
तर त्यातलं मी अर्धा दिवस बसले होते आणि अर्धा दिवस त्या बसल्या होत्या, समजा अर्धा एक तास, तर त्याच्या अर्धे म्हणलं 75.
हा हा. मर का होकाळी तुझ्या. हा, इतका हिशोब करायला लागलीस काय? लोक आहेत का काय? होय ग, लाज तरी पाहिजे जीवाला तुझ्या. अर्धा दिवस मी बसले, अर्धा दिवस त्या बसल्या म्हणून बघू का तुझ्याकडं?
75 रुपये होते.
हा होय, 75 मागणारी.